तुम्ही म्हणता ना शिवसेना संपली, तुमच्याकडे ओरिजिनल शिवसेना आहे, शिवसेना संपली म्हणतात, पण रोज सकाळी उठल्याबरोबर सगळे भाजपचे नेते उद्धव ठाकरेंना टार्गेट करतात. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व म्हणणारा शिवसेना हा पहिला पक्ष आहे. शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं असं कधी तुम्हाला जाणवलं मला सांगा ना. उद्धव ठाकरेंची कालची सभा तुम्ही पाहिली असेल, ती जंगी झाली ना सभा. शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा जनाधार संपला आहे का? नाही. मतांची टक्केवारी इकडे तिकडे दोन तरी होऊ शकते. शिवसेनेचं हिंदुत्व वेगळं आणि भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व वेगळं आहे, हे तुम्हाला आवर्जून लोकांना सांगायला पाहिजे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं भवितव्य काय असेल यावर आपण आज बोलणार आहोत. त्याचं कारण म्हणजे की अनेकदा uddhav thackeray यांनी आणि संजय राऊत यांनीही स्वबळाचा नारा दिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी. त्या निवडणुकांमध्ये त्याचा किती फायदा होईल यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय पत्रकार आणि विश्लेषक हरीश केंची सर. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
सर, कालच्या भाषणात आपण बघितलं की uddhav thackeray यांनी अनेकदा हिंदुत्वाचा विषय काढला आणि हिंदुत्वावरून भाजपला धारेवर धरलं. मला त्यावरून प्रश्न असा पडलाय की uddhav thackeray यांनी हिंदुत्वाची किंवा uddhav thackeray यांच्या शिवसेनेने हिंदुत्वाची पुन्हा कास धरली का? आणि जर का ती धरली असेल तर ती राजकीय अपरिहार्यता आहे का त्यांची स्मार्ट खेळी आहे? काय सांगाल?
पुन्हा हा तुमचा जो शब्द तो मी अंडरलाईन करतो. शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं असं कधी तुम्हाला जाणवलं मला सांगा ना. शिवसेनेनं हिंदुत्व सोडलेलंच नाही. किंबहुना भारतीय जनता पक्ष जेव्हा हिंदुत्व म्हणून नाव घ्यायला का हिंदू माणसं म्हणून स्वतःला समजून घ्यायला देखील कचरत होते, घाबरत होते, त्यावेळेला शिवसेनेनं हिंदुत्वाच्या बळावर निवडणुका लढवलेल्या आहेत. ती निवडणूक जिंकलेली आहेत. परत सांगायला मला गरज नाही की पार्ल्याची पोटनिवडणूक उद्धव ठाकरेंनी कालच्या भाषणामध्ये सांगितलं ते की पार्ल्याची जी पोटनिवडणूक होती त्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे हंसलाल भोगरा यांचं निधन झालं होतं म्हणून ती पोटनिवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये जनता पक्ष त्यावेळेला होता. जनता पक्षानं प्राणलाल वोरा यांना उमेदवारी दिली होती आणि शिवसेनेच्या वतीनं डॉक्टर रमेश प्रभू हे निवडणूक लढवत होते. त्यावेळेला भारतीय जनता पक्ष हा जनता पक्षात होता.
हिंदुत्वाचं त्यांना वावडं होतं त्यावेळेला, परंतु त्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी गर्व से कहो हम हिंदू है असं पहिल्यांदा सांगितलं आणि लोकांकडं हिंदुत्वावर मतं मागितली. त्या निवडणुकीमध्ये रमेश प्रभूंचा विजय झाला आणि तो विजय झाल्यानंतर काँग्रेसचे जे उमेदवार होते प्रभाकर कुंटे म्हणून, जे जुने कामगार नेते होते ते कोर्टात गेले. कारण राज्यघटनेने आपल्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये धर्माचा वापर करू नये अशी बंधनं घातलेली आहेत, बरोबर की नाही? परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी तिथे हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून प्रभूंची निवडणूक रद्द करा अशी मागणी कुंटेंनी न्यायालयात केली. न्यायालयाने हिअरिंग ऐकल्यानंतर ती निवडणूक रद्द केली, म्हणजे प्रभूंची निवडणूक रद्द केली. प्रभाकर कुंटे निवडणूक आयोगाकडे गेले की असं असं झालेलं आहे म्हणून हा निकाल आलेला आहे. निवडणूक आयोगानं रमेश प्रभू यांची निवडणूक तर रद्द ठरवलीच, त्याचबरोबर भारतात पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या निवडणुकीचा अधिकार 6 वर्षासाठी गोठवला. म्हणजे हिंदुत्वावर आपला मताचा अधिकार घालवणारे बाळासाहेब ठाकरे हे देशात पहिले ग्रस्त आहेत. तोपर्यंत संघाचं पाठबळ जरी असेल, धर्मसंघटन असेल तरी ते सांस्कृतिक संघटना म्हणून म्हणतात. भारतीय जनता पक्ष असो या जनसंघ असो, पण कधीही त्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार केलेला नव्हता. पहिल्यांदा ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली त्यावेळेला त्यांनी गांधीवादी समाजवाद हा स्वीकारला होता, बरोबर की नाही? हिंदुत्व स्वीकारलेलं नव्हतं. परंतु या 87च्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाची मतं मागितल्यानंतर लोक मतं देतात हे सिद्ध झालं. त्यावेळेला प्रमोद महाजनांनी बाळासाहेब ठाकरेंची भेट घेतली आणि आपण एकत्र येऊया, तुम्ही हिंदू आहात, आम्ही हिंदू आहोत आणि काँग्रेस राज्यकर्ते आहे, तर आपण युती करून निवडणुका लढवूया असं त्यांनी प्रस्ताव मांडला बाळासाहेबांकडे. पण बाळासाहेब त्याला तयार होत नव्हते. त्यानंतर पण शिवसेना प्रमुखांना भेटण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचे जे पत्रकार होते, म्हणजे आधी दिवी गोखले असतील किंवा लोकसत्तांचे संपादक होते गोखले, गवा बेहरे, हे रोज बाळासाहेबांना भेटायचे. रोज म्हणजे 4-5 महिने हेच त्यांचं काम होतं. संध्याकाळी जाऊन बसायचं तिथे आणि बाळासाहेबांची चर्चा करायची. पण बाळासाहेब त्याला काही तयार होत नव्हते. पण नंतर एक दिवस शिवसेनेच्या 12 जे नेते मंडळ होतं त्यांचं, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली की असा असा प्रस्ताव आपल्याला येतो, तर आपण या प्रवाहात आपण करायचं काय?
त्यावेळेला बाळासाहेबांना असं जाणवलं की आपण फक्त मराठी माणसाचा इश्यू घेऊन की मराठी माणसांच्या नोकऱ्यांचा, मानसन्मानाचा, अधिकाराचा, न्याय हक्कासाठी आपण झगडतोय, पण मुंबईमध्ये मराठी माणसं आहेत किती? कारण त्यावेळेला बेस फक्त मुंबई होता शिवसेनेचा.
बरोबर.
मग मुंबईमध्ये टक्केवारी किती? त्या टक्केवारीमध्ये काँग्रेसची मराठी माणसं आहेत, समाजवादी पक्षाची मराठी माणसं आहेत, भारतीय जनता पक्षाची मराठी माणसं आहेत, कम्युनिस्टाची मराठी माणसं आहेत. आपला टक्का किती त्याच्यामध्ये? जर आपल्याला हा टक्का वाढवायचा असेल तर आपल्याला हिंदुत्वाचा पुरस्कार करायला हवाच आणि युती करायला हवी, म्हणून ती युती झाली.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना शिवसेनेनं सोडलं, शिवसेनेने पहिल्यापासून आग्रही हिंदुत्व स्वीकारलं. 92च्या दंगलीमध्ये काय कोण होतो? हिंदुत्वाच्या नावावर कोण उभं ठाकलं मुंबईमध्ये? दंगल झाली, बॉम्बस्फोट झाले, त्यावेळेला हिंदू लोकांचं संरक्षण कोणी केलं? शिवसेनेने केलं, भारतीय जनता पक्षाने केलं नाही त्यावेळेला, ते घरात होते त्यावेळेला. हिंदुत्व आज देखील त्याच पद्धतीचं आहे. किंवा शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेला दुर्गाडी किल्ल्यावर जाऊन भगवा झेंडा फडकवणारे बाळासाहेबच होते. त्याच्यानंतरही अयोध्येला कोण गेलं? उद्धव ठाकरे गेलेच ना निवडणुकीच्या आधी पण. शिवसेनेने हिंदुत्व कधी सोडलेलं नाही. पण शिवसेनेचं हिंदुत्व वेगळं आणि भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व वेगळं आहे, हे तुम्हाला आवर्जून लोकांना सांगायला पाहिजे. शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरे यांचं हिंदुत्व आहे.
बरं.
प्रबोधनकार ठाकरे हे कट्टर हिंदुत्व, जसे बाळासाहेब होते तसे उद्धव ठाकरे आहेत. परंतु हिंदू धर्मामध्ये ज्या वाईट परंपरा आहेत, चालीरीती आहेत, रूढी आहेत, ह्याच्यावर त्यांनी हल्ला केलेला होता आणि त्या दूर व्हाव्या हिंदू धर्मातून आणि स्वच्छ, सरळ, चांगला, सर्व जातींना एकत्र सामावून घेणारा हिंदू धर्म असावा, ही भूमिका प्रबोधनकारांची होती. तीच भूमिका आपला बाळासाहेब ठाकरेंची होती, तीच भूमिका राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची पण आहे. बाळासाहेबांना महाराष्ट्रातल्या जातीचं तानाबाणा बरोबर माहिती होतं. या जातीचे जे संबंध, परस्पर संबंध एकमेकाचे आहेत हे त्यांना माहिती होतं, म्हणून त्यांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही.
बरं.
शिवसेनेचे नेते असतील, शिवसेनेचे पुढारी असतील किंवा आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, यांची कोणाची जात बाळासाहेबांनी कधी बघितलेली नाही आहे. जातीनी ओळख कधी कोणाची झालेली नाही. हे कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांनी केलेलं आहे. आजही त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे हे हिंदुत्वाचाच प्रसार केला. पुन्हा पुन्हा असं काही नाही आहे. एक नॅरेटिव्ह तयार केलं गेलं. ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाची युती तोडली त्या दिवसापासून भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे सगळे सोयरे यांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर हिंदुत्व सोडल्याचा आरोप करतायत.
हे म्हणजेच उद्धव ठाकरे नेहमी सांगतात, हिंदुत्व म्हणजे काय मला सांगा ना, हे सोडलं म्हणजे काय सोडलं?
हम्म. हम्म.
ते काय धोतर बांधलेलं आहे का की आज सोडलं आणि उद्या परत बांधलं, असं नाहीच आहे ना.
हम्म. हम्म.
हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व म्हणणारा शिवसेना हा पहिला पक्ष आहे.
हम्म.
त्यामुळे शिवसेनेनं कधीही हिंदुत्व सोडलेलं नाही आणि सोडणार नाही.
हम्म.
परंतु हिंदुत्वाचा स्वीकार करताना की हिंदुत्वाचा आग्रही हिंदू धरत असताना इतर धर्माचं बद्दल कधीही त्यांनी वाईट चिंतलेलं नाही आहे.
हम्म.
याचं कारण शिवसेनेमध्ये अनेक मुस्लिम नेते आहेत ना, मुस्लिम कार्यकर्ते आहेत.
हम्म.
इव्हन मुंबई महानगरपालिकेमध्ये सुधीर जोशीचे महापौर झाले ते मुस्लिम लीगच्या मतावर झाले.
हम्म.
बनातवाला जे होते मुस्लिमचे, त्यांनी शिवसेनेची युती करायचं ठरवलं होतं.
हो. हम्म.
बाळासाहेबांनी बनातवाला यांच्या जाहीर सभाही झाल्या होत्या.
हम्म.
त्यामुळे कुठलाही धर्म पहरेज आहे असं काही नाही.
हम्म. हम्म.
इवन एक दादावाला नावाचा पारशी माणूस शिवसेनेचा नेता होता आणि बेळगावच्या प्रश्नासाठी तो रस्त्यावर पडला, त्याला मारहाण झाली पोलिसांनी.
हम्म.
पारशी पण त्याच्यामध्येच आहे.
हम्म.
त्यामुळे हिंदुत्व शिवसेनेने सोडलेलं नाही.
हम्म. उद्धव ठाकरे यांची.
हे मी अनुभव, हे अनुभवाने मी सांगतो तुम्हाला.
हम्म. मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. कालचं भाषण तुम्ही ऐकलं असेल. उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिले, सुतोवाच केले, म्हणजे स्पष्ट नाही सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, हे स्वबळावर लढण्याचे संकेत हा महाविकास आघाडीला इशारा आहे की महायुतीची जवळीक साधण्याचे संकेत आहेत? काय वाटतं?
स्वबळाचा नाराज आहे तो. त्याचं कारण असं आहे की बाळासाहेब uddhav thackeray एवढे कमकुवत नाहीत की काही न विचार करता आवाज टाकणार आहे.
हम्म. हम्म.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही प्रचार झाला त्यातून शिवसेनेला जो मार बसला आहे त्याचा त्यांनी अभ्यास केला.
हम्म.
उद्धव ठाकरे हे परिपक्व नेते आहेत.
हम्म.
त्यांनी अभ्यास केला, त्यांनी सर्वे केला. त्या सर्वेमध्ये असं जाणवलं की हे 40 आमदार निघून गेलेले आहेत, कार्यकर्ते गेलेले नाहीत.
बरं.
102 नगरसेवकापैकी 22-23 नगरसेवक गेलेत, बाकी 64-65 नगरसेवक आजही उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहेत.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर त्यांनी एक मेळावा घेतला होता गटप्रमुखांचा मुंबईतल्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
हम्म.
55,000, एक दोन नाही, 55,000 गटप्रमुख त्या मेळाव्याला उपस्थित होते.
बरं.
ही ताकद आहे शिवसेनेची. उद्धव ठाकरेंची कालची सभा तुम्ही पाहिली असेल, ती जंगी झाली ना सभा. शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा जनाधार संपला आहे का? नाही. मताची टक्केवारी इकडे तिकडे दोन तरी होऊ शकते, वातावरणाचा फरक असतो, इतर काही गोष्टी त्याला आहेत. विधानसभेत निवडून आपण बघितलं त्याला अनेक कंगोर त्या वेगळं डिबेट त्याच्यावर करता येऊ शकतं.
बरोबर आहे. बरोबर.
परंतु सामान्य कार्यकर्ता हललेला नाही आहे त्यांचा, हे त्यांना माहिती आहे.
बरं.
त्यामुळे आपण स्वतः लढवावी अशी त्या 55,000 गटप्रमुखांची मागणी आहे तिथे. याचा गटप्रमुख म्हणजे कसा असतो तो, भारतीय जनता पक्षाचा पन्ना प्रमुख वगैरे असतात ना, तशा प्रकारे 1000 मतदारांच्या मागे एक गटप्रमुख असं आहे त्यांचं ते.
बरं.
त्यामुळे त्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे स्वबळावर जर वाटलंच आलात तर तुमच्याबरोबर, नाही आलात तर एकटे लढायची तयारी आहे त्यांची.
याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला भविष्यात स्वबळावर लढण्यात?
फायदा होण्यापेक्षा नुकसान होणार नाही हे निश्चित.
बरं.
फायदा किती होतो गोष्ट वेगळी. कारण आता मला सांगा, बाळासाहेब आंबेडकरांचा विचार काय आहे, कोणाची मतं आहेत ती? ती मराठी माणसाचीच मतं आहेत ना. अशा वेळेला भारतीय जनता पक्ष जर शिरजोर करत असेल तर ती मराठी माणसं, दलित माणसं काय करणार? त्यांना हे सहन होईल? मुस्लिम काय करणार? ते भारतीय जनता पक्षाच्या मागे जातील? नाही, त्यांना फरफटत शिवसेनेबरोबरच यावं लागणार आहे. तुम्ही आलात तर तुमच्याबरोबर, नाही तर तुमच्याशिवाय लढायची त्यांची तयारी आहे आणि त्यांनी एकटे लढतील असा माझा तरी अंदाज आहे.
पुन्हा कालच्या भाषणावर येऊ. तुम्ही ऐकलंच असेल, पण आपल्याला अशी भाषणं विधानसभेच्या आधी आपण ऐकली, पाहिली आणि लोकसभेच्या आधी पाहिलं. त्या भाषणात आणि कालच्या भाषणात कॉमन गोष्ट अशी होती की पुन्हा उद्धव ठाकरेंनी कालच्या भाषणात गद्दारांना गाडा दाखवून द्या त्यांना अशी भाषा वापरली. ही भाषा गरजेची आहे किंवा याचा फायदा होईल किंवा तोटा होईल, काय वाटतं?
कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठी काही गोष्टी लागतात ना. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शिवसेनेवर घाला घातला तो या गद्दारांनीच घातलेला आहे. ते स्फुल्लिंगच कायम असं पेटत ठेवलं पाहिजे ना, तरच कार्यकर्ता त्वेषानं पेटून उठतो आणि काम करतो. यासाठी काही गोष्टी ज्या करायला लागतात राजकारणामध्ये, ते त्यांनी कदाचित केल्या असतील त्या.
हा प्रश्न याच्यासाठी विचारला की आपल्याला एका बाजूला आपण बघतोय की Devendra Fadnavis पुन्हा राजकीय संस्कृती अशी भाषा वापरतायत, माझा कोणीही शत्रू नाही असं बोलतायत. त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी असं बोलणं म्हणजे कुठंतरी ॲग्रेशन जास्ती अतिआक्रमकपणा आहे असं सांगितलं जात आहे.
नाही, तुम्ही उद्धव ठाकरेंची सगळी भाषणं पहा, म्हणजे तुम्हाला जर यूट्यूबवर सगळे अवेलेबल आहेत.
शिवाजी पार्कवरची सगळी भाषणं तुम्ही काढून बघा, ती सगळी ॲग्रेसिव्हच भाषणं आहेत. पण आता का जाणवायला लागलं आहे? एक नेरेटिव्ह तयार केलं गेलं ना तुम्हाला, हिंदुत्व सोडलेलं आहे, बाळासाहेबांचा विचार सोडलेला आहे, अमुक सोडलेलं आहे, तमुक सोडलेलं आहे, मुस्लिम झालेले आहेत, हिरवं केलेलं आहे. हे नेरेटिव्ह तयार करायचं लोकांच्या मनामध्ये शिवसेनेबद्दल किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी प्रतिमा आहे ती कशी डागाळली जाईल. आज बघा, तुम्ही म्हणता ना शिवसेना संपली, तुमच्याकडे ओरिजिनल शिवसेना आहे, शिवसेना संपली म्हणतात, पण रोज सकाळी उठल्याबरोबर सगळे भाजपचे नेते उद्धव ठाकरेंना टार्गेट करतात. का त्यांना टार्गेट करायचं कारण काय? ते संपले तसं तुमचं मत आहे ना, मग का करता टार्गेट? आणि तुमचा राहिला जो मुद्दा की Devendra Fadnavis सॉफ्ट झालेत, बरोबर ना? पण देवेंद्र फडणवीसांची भाषणं तुम्ही काढून बघा ना, उद्धव ठाकरेंबद्दल ते काय काय बोलत होते. आता सत्ता आल्यानंतर त्यांना या गोष्टी कराव्याच लागणार ना. आता मुख्यमंत्री पदे बसल्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, भारतीय जनता पक्षाचे केवळ नाही, त्यामुळे तुम्हाला ती भूमिका घ्यावीच लागते. कुणीही तिथे गेलं तरी त्याच पद्धतीने वागावं लागेल. उद्या उद्धव ठाकरे जरी तिथे गेले तरी त्यांना त्याच पद्धतीने वागावं लागेल. त्यावेळेला असं आक्रमक बोलून चालणार नाही. आता पक्षीय राजकारणाच्या पक्षाच्या व्यासपीठावरून जेव्हा तुम्ही बोलता त्यावेळेला तुमची भाषणं काढून बघा बरं. म्हणजे उद्धव ठाकरे यांचं 55,000 गटप्रमुखासमोर झालेलं भाषण हे जाहीर भाषण होतं. किती मीडियाने कव्हर केलं? केलं नाही. परंतु मोदी परवा आले, त्यांनी सगळ्या आमदारांची बैठक घेतली, त्या सगळ्या आमदारांना मोबाईलचं बाहेर ठेवायला सांगितले आणि इथलं काहीही बाहेर जाता कामा नये असं सांगितलं. हे लपवायचं कारण काय? पारदर्शकता आहे तुमच्याकडे? नाही आहे ती पारदर्शकता. मला सांगा, तुम्हाला जर खरं काय बोलायचं असेल तर तुम्हाला लपवायचं काही कारण नाही ना. तुम्ही मीडियाला बाहेर ठेवणार, तुमचे मोबाईल्स बाहेर ठेवणार, सगळं बाहेर ठेवणार आणि इथं या आणि मग बोला आणि ते सांगतील ते आपण ऐकायचं.
सर, शेवटचा प्रश्न. आपल्याला माहिती आहे म्हणजे उद्धव ठाकरे यांची भाषणं असतात, कालही परवाही त्यांचं भाषण ट्रेंडिंग होतं.
हो.
पण असं आता असं आहे का की उद्धव ठाकरे यांची भाषणं चालतात पण पदाधिकारी असेल, शाखा प्रमुख असेल आणि कार्यकर्ते असेल या लेवलला एक्झिक्युशन होत नाही, हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दोष आहे का? काय वाटतं?
नाही, मतांच्या टक्केवारीत किती फरक पडला आहे. सीट्स कमी आल्या असतील, मतांची टक्केवारी नाही बदललेली ना.
कसं शिवसेनेची रचना मुळात तुम्ही समजून घेतली गेली पाहिजे. ज्या वेळेला शिवसेना स्थापन झाली किंवा बाळासाहेब ज्या वेळेला शिवसेनेचं नेतृत्व करत होते त्यावेळेला कम्युनिकेशनची साधनं नव्हती, म्हणून बाळासाहेबांनी एक रचना केली शिवसेनेची की बाबा जिल्हा प्रमुख, त्याला 2-3 उपजिल्हा प्रमुख, त्याच्या अंडर विभाग प्रमुख, म्हणजे विधानसभेचा मतदारसंघासारखा तो विभाग प्रमुख, त्याच्या हाताखाली 2-3 विभाग प्रमुख, त्याच्याखाली वॉर्ड प्रमुख, महापालिकेचा जो वॉर्ड असेल त्या वॉर्डाचा प्रमुख आणि त्याच्याखाली गटप्रमुख असायचे, उपशाखा प्रमुख आणि गटप्रमुख.
हो. बरं.
हे नेटवर्क बाळासाहेबांनी उभं केलं होतं. त्यावेळेला शिवसेनेच्या फारशा नेत्यांकडे टेलिफोन पण नव्हता, म्हणजे लँडलाईन फोन नव्हता, त्यावर मोबाईल तर नावच काढत नका. परंतु मातोश्रीवरनं किंवा शिवसेना भवनवरनं एखादा निरोप गेला, तासाभरात तो सामान्य शिवसैनिकापर्यंत पोचायचा, कारण त्यांची ती ही रचना होती पूर्ण,
बरोबर.
बरोबर की नाही? त्यामुळे प्रत्येकजण धावत पळत काहीतरी गोष्टी करायचा आणि हे लोकांना जाणवायचं. तो लगेच शाखेतून बसायचे, काय झालं आहे आज, काय कशासाठी मीटिंग बोलवली अमुक, हे जाणवायचं. आता कसं झालं आहे, आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, कम्युनिकेशनचं साधनं वाढली, मोबाईल आले, इंटरनेट आले, ईमेल्स आले, इंस्टाग्राम आले, हे सगळे आले ना, सोशल मीडिया आले ना, त्यामुळे निरोप दिले की सगळं चालतं. त्याच्यासाठी तिथं धावून येणं गरजेचं नाही. बरं, शिवसेनेचे पदाधिकारी हे आमदार, खासदार, नगरसेवक झाले. पूर्वी तुम्ही जे कसं म्हटलं ना की आक्रमक वाटत नाही आहे, पूर्वी काय होतं, त्यांचं ऐकायलाच कोण नसायचं ना, त्यामुळे त्यांना हातात दगड घ्यायला लागायचा. त्यांना ते दगडफेक केल्याशिवाय त्यांचे अधिकारी ऐकायचे नाही किंवा मग कुणी ऐकायचं नाही त्यावेळेला, म्हणून त्यांना दगड घ्यायला लावायचं. त्याच्यानंतर नगरसेवक निवडून आले, त्यांच्या फोनवर कामं होऊ लागली. आमदार निवडून आले, त्यांच्या फोनवर कामं होऊ लागली. खासदार हे फोनवर कामं होऊ लागली. त्यासाठी आंदोलन किंवा दगड मारायची काही गरज नाही ना. मग तो शिवसेना आक्रमक राहिला का? तर नाही. लोकांची कामं होत आहेत, पण त्या प्रत्यक्ष दगडफेकीमुळे होतात का? तर नाही. आता त्याची गरज उरलेली नाही. म्हणजे परिस्थिती, वातावरण जसं बदलत गेलं तसं शिवसेना बदलत गेली. बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या मध्ये जे शिवसैनिक होते, बाळासाहेबांनी हातात दगड दिले होते त्यावेळेला ना. तो उद्धव साहेबांना विचारलं, त्यांनी तेच सांगितलं, मी पण दगड दिलेत, पण ते दगड मारण्यासाठी नाही दिले, इमारत उभी करण्यासाठी दिलेले. हा दगडातला फरक आहे दोन्हीतला. कम्युनिकेशन साधन वाढल्यानंतर वेळेनुसार, गरजेनुसार हे पक्ष, संघटना, विचार, आचार हे सगळं बदलत जातं ना, तसं ते बदललेलं आहे. त्यात काही वेगळा फरक पडला असं काही नाही.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. आपल्याला पाहिलं की लोकसभेत बऱ्यापैकी यश मिळालं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, नंतर विधानसभेत निराशा पदरी पडली, पण आता शेवटचा किंवा अंतिम सामना किंवा महत्त्वाचा सामना आपण असं म्हणूयात तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असेल आणि त्या निवडणुकांसाठी त्यांनी स्वबळाचे संकेत दिले.
महापालिकेचा.
बघूयात काय होतंय. तोपर्यंत आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटू. आपले खूप खूप आभार.
नमस्कार.